स्वामी ओम. स्वामींचं स्मरण करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण मूलांक 5 विषयी बोलणार आहोत. त्यांचा स्वभाव, त्यांचं करिअर, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांच्या आवडीनिवडी किंवा त्यांच्यासाठी काही खास उपाय या सगळ्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं वास्तू भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर चला तर मग आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोणाचा मूलांक 5 असतो? तर कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23ला जर तुमचा जन्म झालेला असेल तर तुमचा मूलांक हा 5 असतो. मूलांक 5चा अधिपती म्हणजे स्वामी ग्रह कोण? तर बुध महाराज असतात. आता तुमचं व्यक्तिमत्व कसं असतं? तर तुम्ही खूप चतुर, चलाक, हुशार, त्याच्यानंतर कायम उत्साही आणि नवीन नवीन गोष्टी शिकायला आवडणारे, म्हणजे तुम्हाला कायम नवीन सगळं शिकायला आवडतं. प्रवासाची प्रचंड आवड असते तुम्हाला, म्हणजे खूप फिरायला आवडतं, पण साधा प्रवास नाही, साहसी ट्रिप्स आवडतात तुम्हाला. म्हणजे ट्रेकला जाणे किंवा हिमालयाला जा, कुठे म्हणजे ॲडव्हेंचरस ट्रिप्स खूप आवडतात. जिथे साहस असतं ते या ट्रिप्स करायला तुम्हाला आवडतं. वक्तृत्व म्हणाल तर खूप गोड बोले, म्हणजे भाषा इतकी गोड की समोरच्याच्या हृदयात डायरेक्ट तुम्ही जाणार, म्हणजे लोकं इम्प्रेसच होणार, इतके गोड बोलतात. त्याच्यामुळं अर्थात वक्तृत्व चांगलं असल्यामुळे तुम्ही छान वक्ता होऊ शकता. आता हे तर झालं तुम्ही तुमचं स्वभाव किंवा तुम्ही कसे असता. त्यानंतर अजून एक गोष्ट सांगायची झाली तर तुम्हाला म्हणजे तुमची काही तत्त्व असतात, तर त्याच्यावर तुम्हाला कोणी म्हणजे ते तुम्ही फॉलो करत असता. सारखं तुम्हाला जर कोणी हे कर ते कर सांगितलं तर ते तुम्हाला अजिबात आवडत नाही. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणेच गोष्टी करता, पटकन कोणाच्या बंधनात अडकत नाही, म्हणजे अलिप्त असतं आपले, फार पण नाही, म्हणजे खूप पण इमोशनल नाही आणि खूप पण नाही, व्यवहार्य जे काय असेल ते, खूप असे वाहत जात नाही कुठल्या ह्याच्यामध्ये. तर असं हे व्यक्तिमत्व मूलांक 5चं खूप छान उत्साही आनंदी लोकं असतात आणि जिथे कुठे जातील ना तिथला वातावरणसुद्धा एकदम हलकं फुलकं करतात. म्हणजे अगदी सिरियस जर काही असेल चालू कुठे तर ते लगेच काहीतरी छोटासा जोक वगैरे करणार आणि ते वातावरण एकदम हलकं फुलकं करतात. तर करिअर तुमच्यासाठी कोणतं चांगलं? तर तुम्ही एंटरटेनमेंट किंवा मग मार्केटिंग, सेल्स, कारण बोलघेवडे असतात ना एकदम, त्याच्यामुळे मग मार्केटिंगमध्ये जाऊ शकता, सेल्समध्ये जाऊ शकता, ट्रॅव्हल्स अँड टूर्समध्ये पण तुम्ही करू शकता. म्हणजे ट्रेक ऑर्गनाईज करणे किंवा गाईड असतात ना ट्रॅव्हल करणाऱ्या कंपन्यांबरोबर, तिथे जाऊ शकता किंवा मग तुम्ही टूर ऑपरेटर म्हणून सुद्धा काम करू शकता, पत्रकार होऊ शकता किंवा मग लेखन करू शकता. आणि बिझनेस तर खूप छान, म्हणजे तुम्ही सगळ्यात छान काय होऊ शकता तर एकदम भारी बिझनेसमॅन होऊ शकता, कारण तुम्हाला ती सवयच असते. प्रत्येक गोष्टीत तुम्ही आधी अर्थ, फायदा काय आहे ते बघायची सवय असते तुम्हाला आणि फायद्याशिवाय तुम्ही सहसा काही करत नाही. म्हणजे आर्थिक काय आहे किंवा काय केल्याने काय फायदा होणार आहे ते, त्याच्यामुळे बिझनेसमॅन तुम्ही कुठलाही बिझनेस तुम्ही छान करू शकता.
तर तुमच्यासाठी शुभ दिनांक सांगायचे झाले तर 5, 14 आणि 23. शुभ रंग हिरवा किंवा पांढरा किंवा मग ग्रे कलरही तुमच्यासाठी शुभ असतो. आणि शुभ दिनांक सांगायचे झाले तर बुधवार आणि शुक्रवार हे तुमच्यासाठी शुभ दिवस आहेत. तुमच्या मूलांक 5चे काही थोर व्यक्तिमत्व बघायचे झाले तर जवाहरलाल नेहरू. तुम्ही पण असता, म्हणजे कायम तुम्ही कितीही मोठे झाला तरी तुमच्यातलं ते बालपण असतं किंवा बालमन असतं ते कायम जिवंत ठेवता तुम्ही. तर जवाहरलाल नेहरू, विलियम शेक्सपियर, त्यानंतर विराट कोहली आणि अक्षय कुमार. आता ही चार वेगवेगळी लोकं वेगवेगळ्या फील्डमधली, म्हणजे आपण मूलांक 5चे versatile, they can do anything and everything. आता हे चार लोकच आपण पाहिले, हे जे मोठे मोठे लोकं ते बघा प्रत्येक वेगवेगळ्या फील्डमधले आहेत. म्हणजे मूलांक 5वाले याचा अर्थ काहीही करू शकतात आणि कितीही उंची ते गाठू शकतात ठरवलं तर. तर हे सगळं छान छान बोलून झालं आपलं. आता आव्हानं काय असतात, प्रत्येकाला असतात ना कुठेतरी आव्हानं, तर ती तुमच्यासाठी काय असतात? तर सगळ्यात पहिलं म्हणजे उत्साह, अतिउत्साह, म्हणजे सारखं आणि म्हणजे बदल तुम्हाला खूप आवडतो. जे आपण सुरुवातीला बोललो की आपण तुम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकायला आवडतात, पण सारखंच जर आपण नवीन शिकत बसलो आणि कशावरच जर मास्टरी केली नाही तर पोचू का आपण कुठे? तर कुठेही लक्ष केंद्रित करा, फोकस्ड राहा, ते सगळं शिका. सगळं शिकणं काही वाईट नाही, चांगलं आहे, पण एक काहीतरी ठरवा की जिथं मला म्हणजे आता करिअर करायचं झालं तर तुम्ही रोज वेगवेगळे नवीन नवीन चार वेगवेगळ्या गोष्टी केल्या तर त्याच्यात मोठं होऊ शकता का? नाही. तर शिकणं वेगवेगळ्या गोष्टी चांगलं, पण कोणतीही गोष्ट जेव्हा तुम्ही करिअर म्हणून निवडाल किंवा शिक्षण म्हणून किंवा कोणतीही, तर फोकस राहा त्या गोष्टीवरती आणि त्याप्रमाणे प्रयत्न करा. दुसरी गोष्ट उतावळेपणा, म्हणजे गडबड नको, काही केलं की लगेच त्याच्या रिझल्टची घाई नको, म्हणजे उतावळेपणा नको फार, थोडंसं शांतता हवी आहे प्रत्येक गोष्टी. म्हणजे ज्याला जो वेळ लागतो तेवढा वेळ लागल्याशिवाय आपल्याला आयुष्यामध्ये काही भेटणार नाही, त्यामुळे त्याला थोडा वेळ द्या, स्थिर राहा थोड्या आयुष्यामध्ये. आणि आपण म्हणतो म्हणजे बदल तुम्हाला आवडतो, बदल हा निसर्गाचाच नियम आहे, पण निसर्गही जरी बदलत असला तरी आता बघा आपण ऋतूच बघा, म्हणजे पावसाळा असतो, हिवाळा असतो, उन्हाळा असतो, पण तो पावसाळा आला की तो 4 महिने राहतो, मग हिवाळा, मग म्हणजे बदल असायलाच हवा, निसर्गाचा नियम आहे तो, पण त्या बदलानंतर थोडीशी थांबणं पण हवे, त्याला थोडा वेळ पण द्यायला पाहिजे. तर आणि कुठलीही गोष्ट तुम्ही जेव्हा कराल तेव्हा पटकन बदलू नका, म्हणजे fast change is not good, change is good, पण बदल हवा आहे पण पटपट पटपट नको. कारण तुम्हाला आता समजा कुठं पोचायचं आहे आणि तुम्ही सारखे जर बस बदलत बसलात किंवा ते हे बदलत बसलात तर पोचाल का कुठे? तर जिथे कुठे पोचायचं आहे ते ठरवा पहिली गोष्ट, म्हणजे हे गोल सेटिंग झालं.
डेस्टिनेशन एकदा ठरला तर तुम्हाला समजा आज मुंबईला जायचं आहे तर तुम्ही ते मुंबईला जायचं आधी ठरवा, मग त्याप्रमाणे मुंबईचं तिकीट काढा आणि जी बसचं तिकीट काढलं त्या बसमध्ये जाऊन बसा किंवा ट्रेनमध्ये. आणि तो प्रवास म्हणजे आता तुम्ही जिथून कुठून बसलाय तिथून मुंबईला पोचेपर्यंतचा जो प्रवास आहे, शांत राहा, कारण गाडी मुंबईला पोचणारच आहे. तुम्ही इथं आतमध्ये गाडीत गडबड गडबड केल्याने गाडी फास्टही जाणार नाही आहे आणि त्याच्यात काही फरकही पडणार नाही आहे. मुंबईला पोचायला जेवढा वेळ लागणार तेवढा वेळ लागणारच आहे. तर तो वेळ देणं खूप गरजेचं आहे. तो वेळ तुम्ही एकदा दिलात की मग तुम्ही मुंबईला पोचताच. तर असं हे म्हणजे ह्या 2-3 गोष्टी जर तुम्ही मास्टर केल्या किंवा ह्याच्यावर जर तुम्ही काम केलं तर तुम्ही खूप यशस्वी होऊ शकता. कारण मूलांक 5 तसे सुद्धा यशस्वी होतातच, म्हणजे त्यांच्यामध्ये ते ब्लेस्ड असतात त्याच्यासाठी. आता रेमेडीज काय कराल तुम्ही, तर मेडिटेशन हे रेमेडी सगळ्यांसाठी आहे, कारण सगळ्यांचंच मन शांत राहणं खूप गरजेचं आहे. मन शांत असेल तरच आपण काही करू शकतो. तर एक 5, 10, 15 मिनटं जे तुम्हाला शक्य असेल तेवढा वेळ मेडिटेशन करा. त्यानंतर हिरव्या रंगाचा वापर करता आला तर करा. रोज कपडे जरी नाही घालता आले तरी एक छोटा रुमाल हिरव्या कलरचा तुम्ही जवळ ठेवू शकता. बुधाचा मंत्र म्हणू शकता, ओम बुध बुधाय नमः. आणि कोणतीही गोष्ट म्हणजे आता निर्णय घ्यायचा आहे, आता तुमचं करिअरचा किंवा लग्नाचा किंवा कोणताही मोठा निर्णय आयुष्यात घ्यायची वेळ आली तर त्यावेळेला घाई गडबडीने निर्णय घेऊ नका. एक तर घरातल्या मोठ्यांचा निर्णय सल्ला घ्या, किंवा मग आता तुम्ही जर समजा करिअरचं काहीतरी निर्णय घेताय तर मग तुम्ही जे कुठलं फील्ड निवडलं असेल त्यातले काही जाणकार लोकं किंवा तिथले आधीपासून काम करणारे काही सिनियर्स असतील लोकं, तर त्यांचा सल्ला घ्या. कोणताही निर्णय घाई गडबडीमध्ये घेऊ नका, कारण तुमच्याकडं काय होतं, पर्याय खूप असतात, म्हणजे बरेच पर्याय असल्यामुळे तुम्हाला काय करू काय करू असं कन्फ्युजन पण असतं. तर कधीही निर्णय घेताना कोणाच्या मोठ्यांचा किंवा जाणकार लोकांचा सल्ला घ्या आणि मग निर्णय घ्या. तर असा हा मूलांक 5चा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील अंकशास्त्राबद्दल किंवा नंबर्सबद्दल किंवा आणखीन या सगळ्या विषयी जर तुम्हाला आणि व्हिडिओज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्यासाठी जर काही प्रश्न असतील किंवा माझ्यासाठी काही सूचना असतील तर मला नक्की कमेंट करून कळवा. आणि अधिक माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता. तर भेटूया लवकरच मूलांक 6चा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.